IPLचा सामना आणि त्यात अभिषेक शर्माची बॅटिंग कोणाला पाहायला आवडत नाही? भले तो मुंबई इंडियन्सचा फॅन असू दे वा चेन्नई सुपर किंगचा फॅन असू दे. याच अभिषेक शर्माने कालच्या IPLच्या सामन्यामध्ये 141 धावांची फलंदाजी करून तिसरा हायेस्ट स्कोरर झाला आहे आणि पहिला भारतीय हायेस्ट स्कोरर इन IPLमध्ये झालेला आहे. तर युवराज सिंगने त्याला अशी कोणती शिकवण दिली आहे, तर आपण हे सर्व जाणून घेऊया. नमस्कार, मी Akshay Patil स्वागत करतो माझ्या या चॅनलमध्ये. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण वळू आजच्या व्हिडिओकडे. 2024ची IPL आणि त्यात सनरायझर हैदराबादची बॅटिंग, एकीकडे ट्रेव्हिस हेड तर दुसरीकडे अभिषेक शर्मा. या दोघांनी अशी फलंदाजी केली आहे की ज्या अशक्य वाटणाऱ्या गोष्टी होत्या IPLमध्ये त्या दोघांनी शक्य केल्या आहे. कारण जे जे हायेस्ट स्कोर IPLच्या इतिहासात आतापर्यंत घडले आहेत ते सर्व सनरायझर हैदराबादने पूर्ण मोडीस लावलेले आहेत आणि एक नवीन हाय स्कोर बनवून या दोघांनी सनरायझर हैदराबादची एक चांगली नवीन ओळख करून येथे दिलेली आहे. तर नेमका इथे प्रश्न पडतो, हा अभिषेक शर्मा आहे ते कोण, कुठून आला आहे आणि याचा युवराज सिंग सोबत काय संबंध आहे? तर अभिषेक शर्मा हा अमृतसरमधून येतो. तो अंडर 19 मध्ये तिथेच खेळला आहे. तसेच 2019, 20, 21, 22 ज्यावेळी कोरोना होता त्यावेळी युवराज सिंगने स्वतः याला कोचिंग दिलेली आहे आणि तिथूनच सुरुवात होते एक नव्या गायडन्सची, एक नव्या प्रभाची. म्हणजे युवराज सिंगने अभिषेक शर्माला जसे तो खेळतो तसे शॉट्स त्याला शिकवले. मग तुम्ही एकदा अभिषेक शर्माची बॅटिंग पाहत असाल की जशी एक युवराज सिंगची छाप असो तशी batting same to same Abhishek Sharma करतो. मग ते जागेवर राहून सिक्स मारणे असू दे किंवा फाईन लेगमध्ये सिक्स मारणे असू दे, या दोघांची सेम टू सेम आपल्याला झेरॉक्स कॉपीज पाहायला मिळते. जशी योगिंदर सिंग यांनी युवराज सिंगला एक फलंदाजी शिकवली, तशीच गायडन्स युवराज सिंगनेही अभिषेक शर्माला इथे दिलेला आहे. त्यामुळे अभिषेक शर्मा एक नावारूपाला आलेला फलंदाज आहे. याच्या बॅटिंगमुळे इंडिया टीमने याला T20मध्ये सिलेक्ट केले ॲज अ ओपनर बॅट्समन. तिथूनच हा झळकला. 2024 पासून याची एक नवीन सुरुवात झाली, याची एक नवीन ओळख झाली आहे. आणि कालच्या सामन्यात जर तुम्ही पाहिला असेल तर अभिषेक शर्माने 246 धावांचा पाठलाग करत 141 धावा ते पण 53 बॉलमध्ये काढले. आणि या चेसमध्ये एक पाहायला मिळालं की 246चं हे लक्ष खूप छोटं दिसत होतं, कारण जसा अभिषेक शर्मा बॅटिंग करत होता, त्यावेळी जर पंजाब 290 जरी धावा काढल्या असत्या तरी त्यांनी चेस करत असते असं सर्वांना वाटलं असतं. आणि शेवटी हैदराबादच्या कॅप्टननेही बोललं की आम्ही कोणतेही चेस असू दे इझिली पार करू शकतो. का? कारण abhishek sharma, Travis Head, Ishan Kishan, Klaasen या सर्वांच्या जोरावर. तर ही होती abhishek sharmaची माहिती प्लस युवराज सिंग यांची आणि अभिषेक शर्मांची जोडी तयार कशी झाली याची माहिती. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.